संध्याकाळचा डिनर तिकडे येतो.
हा.
कोण कोण आला?
अरे मी पण नाही अजून भेटलो त्याला, बघितलं पण नाही मला.
या जिम मध्ये.
मला नाव पण नाही माहिती पण.
सो स्वागत करतो खूप दिवसाने ह्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसाने ह्यामुळे, कारण की खूप मध्ये गॅप पडला आहे, थोड्या कामामध्ये बिझी होतो आणि थोडे इश्यूज चालू होते. सो आता finally back to track again. आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करतोय. बाय the way, तुम्हाला आधीच्या शॉर्ट्सवरनं कळलंच असेल, fattofit ह्या नावाची. ब्लॉगमध्ये भलेही डे वन असला पण डे वन नाही आहे ॲक्च्युली. 1 मंथपासून मी स्टार्ट केलेलं आहे प्रॉपर डाईट बीट सगळं. वर्कआउट चालू आहे. ही आपली जिम आहे जिथे आपण वर्कआउट करतो. आज थोडे थोडे जरा रील शूट करायचे आहेत आपल्याला, कारण की आपण जे कॉन्टेंट घेऊन चाललेलो रील्सवर, Instagramवर, बाय the तुम्ही जर फॉलो नसेल केलं तर जाऊन फॉलो करा. तर जे कॉन्टेंट घेऊन चाललेलं आहे ह्याच्या आधी सॅड स्टोरी होत्या, लव्ह स्टोरी, ते जरा बंद करायचे दादा, जरा मोटिवेशनवाले स्टार्ट करायचे रिटर्न. बाय the way, हा अभि माहीत असेल शिर्डीच्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत होता आणि हा संकेत उंडरे, जो माझा ॲक्च्युलीमध्ये गुरु आहे, जो मला ट्रेन करतो, माझा वर्गमित्र आहे संकेत पण लवकरच I hope की ह्या येणाऱ्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला स्टेजवर दिसेलच. तर दादा सुशांत दादा, ज्याची जिम आहे, तुम्हाला मेडलसुद्धा दाखवतो, तो पण येईल, मे बी येईल, I hope येईल, कारण की तो टाइम देतो बट येत नाही. हे दादाचे मेडल्स आहेत आणि हा दादा, हा दादाचा भाऊ मोठा. आपण रील शूट करून घेऊ फटाफट. तर डाईट पण करायचं आहे. मी सकाळपासून काय एवढं खाल्लेलं नाही आहे. कार्ब्स लोड पूर्ण बंद आहे, कार्ब्स लोड जरा पण नाही करत आहे मी. त्यामुळे थोडा विकनेस पण वाटतो, मध्ये मध्ये झोप लागत नाही, शुगर बिगर पूर्ण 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 बंद आहे. सो आता करू रील शूट करून घेऊ. रील्सचं माझ्या तर झालं, आता संकेतचं वाक्य, संकेत वॉशरूमला गेला आहे. तर मशीन इक्विपमेंटचं पण जे काय रिपेअरिंगचं मेंटेनन्स होतं ते सुद्धा झालेलं आहे. हो, रीलसाठी पण किती मेहनत आहे बघा. 130 kg आता अभि करतोय. वा, म्हणजे इथे मागासपासून डिबेट चालू आहे की बिर्याणी खायचं की काय खायचं. ह्याला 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 बिर्याणी नको आहे,
नको आहे.
<laughs> बट ह्याला जिलेबी फाफडा खायचा आहे. आम्ही ऍक्च्युली खायला चाललेलो, पण आता रस्त्यातून जाताना एक गोष्ट आम्ही ऑब्झर्व केली, ती मी तुम्हाला दाखवतो.
जेवायला गेलेलो, बट त्यानंतर आमचा सडनली प्लॅन ठरला पिक्चर बघायचा. रेड 2 बघून आलोय आम्ही आणि संडेचा आमचा प्लॅन ऍक्च्युली पिक्चर बघायला ह्यासाठी होता, कारण की आम्हाला झोपायचं होतं.
झोपायचं होतं.
घरात एसी नाही आणि घरात चाळीत राहत असल्यामुळे खूप गरमी होते. असं नाही की एसी घेऊ शकत नाही, घेऊ शकतो, बट आमचा जो रूम ओनर आहे तो एसी लावून देत नाही, त्यामुळे दोघांचा पण सेम प्रॉब्लेम आहे. आम्ही पिक्चर बघायला जातो खास झोपण्यासाठी. मी झोपलो, हे बघत होते पिक्चर. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.